अवैधरित्या देशी दारू विक्री करणाऱ्या माफियांच्या पोलिसांनी आवळल्या मुसक्या. ऑपरेशन फ्लॅश आउट अंतर्गत धडाकेबाज कारवाई. पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या आदेशाने नांदेड जिल्ह्यात सुरू असलेल्या ऑपरेशन फ्लॅश आउट अंतर्गत पोलीस निरीक्षक गणेश कराड यांची धडाकेबाज कार्यवाही. माहूर तालुक्यातील मौजे रुई येथे देशी दारूच्या बाटल्या अवैधरित्या विक्री करत असलेल्या आरोपीस रंगेहात पकडून अटक केल्याची घटना दिनांक पाच रोजी सकाळी दहा वाजता घडली आहे. ऑपरेशन फ्लॅश आउटची अंमलबजावणी दणक्यात सुरू झाल्याने गेल्या आठवडाभरात अनेक गुन्हे दाखल झाले असून अवैध धंदे करणाऱ्या माफियांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. या कारवाईत लाखो रुपयांचा मुद्देमालही जप्त करण्यात आला आहे. मौजे रुई येथे दिनांक चार रोजी पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी शांतता बैठक घेऊन नागरिकांना अवैध धंदे तात्काळ बंद करावेत, अन्यथा कारवाईला सामोरे जावे लागेल असा इशारा दिला. परंतु पोलीस निरीक्षक कराड यांच्या आदेशाला न जुमानता संजू लोट या नावाच्या व्यक्तीने दुसऱ्याच दिवशी देशी दारूचे बेचाळीस बॉटल अवैधरित्या घेऊन विक्री करीत असताना आढळून आले. त्यामुळे अवैध दारू विक्री करणाऱ्या संजू लोट या आरोपीवर गुन्हा नोंदवत आरोपीस न्यायालयीन कोठडीत पाठवले. या कारवाईत पोलीस कर्मचारी आशिष डगवाल, प्रशांत भोपळे, ज्ञानेश्वर खंदाडे, पवन राऊत, शिल्पा राठोड, क्रांती राठोड, गजानन जाधव, होमगार्ड सलमान मजीद खान यांनी परिश्रम घेतले. नवराष्ट्र माझा, अंबादास मुक्ते, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.